नंदुरबार येथे पीएम किसान निधी योजनेचा 20वा हप्ता वितरित. आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते कार्यक्रम संपन्न. दीपक गोसावी. देशातील शेतकऱ्यांना आर्थिक संकटात मदत करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या पीएम किसान निधी योजनेचा 20वा हप्ता आज शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाला. नंदुरबार कृषी विज्ञान केंद्र येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमात डॉक्टर गावित यांनी उपस्थित शेतकऱ्यांना शासनाच्या विविध योजनांची माहिती दिली आणि आधुनिक शेतीचे महत्त्व समजावले. त्यांनी शेतीमध्ये नवनवीन तंत्रज्ञान आणि पिके कशी घ्यावीत याबाबत मार्गदर्शन केले. तसेच कृषी विज्ञान केंद्र शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी कसे महत्त्वाचे आहे यावरही त्यांनी प्रकाश टाकला. यावेळी अनेक शेतकरी बांधवांनी या योजनेबद्दल समाधान व्यक्त केले. या योजनेमुळे शेतीसाठी आवश्यक खर्च भागवण्यास मदत होत असल्याचे त्यांनी सांगितले.
एक अडीअडचणीच्या वेळेला शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे आणि त्याला अडीअडचणी, लहान लहान अडीअडचणी असतात, त्या अडीअडचणींना सामोरं जाण्यासाठी आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी ठरवलं की ज्या वेळेला शेतीमध्ये वेगवेगळे आपल्याला पेरणी करायची असते, खत द्यायचं असतं, अशा वेळेला आपल्याकडे पैसे नसते बियाण्यासाठी आणि म्हणून आपल्याला मदत झाली पाहिजे. इकडे तिकडे जाऊन कर्ज घेण्यापेक्षा या पैशाचा वापर ते करू शकतील, म्हणून आदरणीय मोदी साहेबांनी पीएम किसान सन्मान निधी ही द्यायची ठरवलं आणि रेग्युलरपणे ती दिली जाते. ही 20वी पीएम किसान सन्मान निधी आज आपल्याला या ठिकाणी ऑनलाईनच्या द्वारे वितरित करण्यात आली आहे.